साहित्याशी जोड निर्माण झालीच पाहिजे. तुमचं जे हे पुस्तक आहे ना, डिफिकल्ट डॉटर्स, तुम्ही अनुवाद केलाय, त्या पुस्तकाबद्दल सांगा.
ते माझं पहिलं अनुवादित पुस्तक. यातून पहिला धडा मला असा मिळाला की आपण कुणावरही बेजबाबदारपणे रिमार्क्स मारू नये. म्हणजे आपण अनुवादित पुस्तकं वाचतो आणि त्यांना एका वाक्यात संपवतो, याला काही जमलेलं नाही बरं का अनुवाद, काहीतरीच केलाय. परंतु अनुवाद करणं इतकं सोपं नसतं हे मला आधी कळलं. म्हणजे कोणती गोष्ट करून पाहावी असं जे रामदासांनी सांगितलं तर किती सत्य आहे. अनुवाद करणं इतकं सोपं नसतं, कारण त्याला ते अगदी बरोबर शब्द वगैरे मिळावे लागतात. ही फाळणीची कथा आहे आणि ती सबंध फाळणी होती की फाळणीच्या वेळी जे काय झालं, जे काय लोंढेच्या लोंढे इथून तिथे आले आणि तिथून इथे गेले, ज्यांनी फाळणी करण्याचं ठरवलं त्यांना त्यातल्या एकाही गोष्टीची कल्पना करता आली नाही. हे खूप दुर्दैव होतं. त्याचं क्षणोक्षणी प्रचिती आली. म्हणजे त्यातला एकच प्रसंग असा भिडतो की असंख्य स्त्रिया आणि पुरुष दिवस रात्र एका देशातून दुसऱ्या देशात जात होते आणि ते जेवलेले नव्हते, आणि त्यामुळे तेव्हा एवढी युनिटीची भावना निर्माण झाली होती की सर्व स्त्री पुरुष हे सगळा वेळ दाल आणि रोटी पकवायचे, सगळा वेळ तोच उद्योग करायचे. घराघरातून अन्नधान्य आणलं जायचं, घराघरातून कपडे आणले जायचे, दिवस रात्र 24 तास दाल और सब्जी. कारण येणारा प्रत्येक माणूस 3-3 4-4 दिवस जेवलेला नसायचा आणि धुळीनं पाय भरलेले असायचे. त्यात एकच लेखिकेनं जे दाखवलंय, मंजू कपूरने, तिने असं म्हटलं होतं तरीही विधवा बायका ह्या पांढरे कपडे मागायच्या. संस्कारांचा केवढा परिणाम असतो. ज्यावेळी कपडेच नव्हते माणसांकडे तेव्हाही त्या आधी असं विचारायच्या की सगळी पांढरी साडी आहे का. म्हणजे तो संस्कार मनामध्ये केवढा असतो याची ती हे आहे. आणि त्याच्यातून सुद्धा खूप मिळालं मला. फक्त एवढंच मला समजलं की परत मी अनुवाद नाही करू शकत, कारण स्वतंत्र वृत्तीने लिहिणं मला आवडतं.
पुढच्या स्वतंत्र पुस्तकाची आम्ही नक्की वाट पाहू, कदाचित अफलातून गोष्टींची आम्ही वाट पाहू. रेणुताई, कालची तारीख जी होती 14 जानेवारी, ती 14 जानेवारी 1761 सालात पानिपत जे घडलं त्यावेळेला मराठे हरले, मराठ्यांचं पानिपत झालं. तेव्हाचं कारण होतं की त्यांच्याकडे तेव्हा आवश्यक असणारी शस्त्रास्त्र नव्हती. आज जेव्हा आमचे दहशतवादी इथे घुसतात तेव्हा सुद्धा आमचे पोलीस मारले जातात, कारण तेच. समाजात एवढा इतिहास पुढे जातो तरी सुद्धा समाजच याला कसा कारणीभूत असतो, चेकॉवच्या गोष्टीकडे नेणारी कदाचित ही घटना असेल. तुम्ही मधु मंगेश कर्णिकांना कशा भावलात किंवा अनिल अवचटांना किंवा ज्ञानदा नाईक यांना, हे आपण ऐकलं, पण जी माझी मुलं माझी मुलं माझी मुलं करतायत त्यातली पूनम, त्यांना रेणुताई कशा वाटतात आपण ऐकूया.
त्यांनी कुठलंही पुस्तक त्यांचं करायचं असेल तर त्यांना खूप त्या पुस्तकापाठीमागे खूप कष्ट घ्यावे लागतात. आणि ते आता आपण कुठलंही खूप कष्ट आलं आपण म्हणतो की नाही आता जाऊन दे, आपण ही गोष्ट नको करायला, पण ते तसं न करता ते पूर्ण करतात, ते लोकांपर्यंत स्वतःच्या भावना पोहोचवतात. रेणुताईंविषयी मला असं वाटतं की त्यांनी मला आणि माझ्या भावाला प्रत्येक गोष्टीत म्हणजे प्रत्येक गोष्टीत कुठे ना कुठे आम्हाला रेणुताईंनी आधार दिलेला आहे. आणि जेव्हा मी चौथी पाचवीपासून शिकते ते ह्यांच्यामुळे कुठपर्यंत आठवीपर्यंत तरी मी शिकू शकले. परत येऊन इथल्याच मुलांना जे रेणुताईंनी आम्हाला शिक्षण दिले तेच परत पुढच्या मुलांना शिक्षण द्यावं असं मला वाटतं.
शिकवायला आवडेल. रेणुताई, केवढा मोठा विजय आहे हा, की रेणुताईंमुळे मी आठवीत आहे, आता पुढचं शिक्षण घेते आहे आणि पुन्हा मी मोठी होऊन याच शाळेत शिकवायला येईन, हे तिचं ध्येय आहे. आणि पूनम तुमच्या कार्याचं उत्तर आहे. यापुढे मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, पण थोडासा एक खेळ खेळायचा आहे. तुम्ही प्रश्न विचारला, उत्तर देता, अनुवाद करायला तुम्ही म्हणालात की मी धजावीन की नाही माहित नाही, स्वतंत्र निर्मिती हवी, पण म्हणूनच तुम्हाला स्वतंत्र निर्मिती नाही या उत्तरांमध्ये पकडू पाहते. प्रश्न विचारीन, पर्याय देईन, त्यातला पर्याय तुम्ही कोणता निवडता सांगा आणि तो का निवडता याच्यात खरं आम्हाला तर रस आहे. आपण विचारायचे प्रश्न, रेणुताईंना गुण तुम्ही द्यायचे. हा, पहिला प्रश्न आहे, तुम्हाला मोठं कोणी केलं? पर्याय आहे संवेदना, ध्येय वेड का चिकाटी.
संवेदना आणि चिकाटी हे मला खूप महत्वाचं वाटतं, कारण एखादं काही आपण काम करतो ना, नुसती संवेदना असली तर त्याचं पूर्णत्व नाही. मला चिकाटीचं महत्व सर्वात जास्त वाटतं, कारण एखादं काम करताना ना तेच तेच काम करत राहणं अतिशय महत्वाची गोष्ट आहे. ती नसेल तर तुम्ही संवेदनशील असता, तुम्हाला एखादी गोष्ट दिसते, भावते, पुढे तुम्ही ती परस्यू करत नाही. पण अगदी पर्यायच विचारला तर सर्वात जास्त गुण मी चिकाटीला देईन.
दुसरा प्रश्न आहे, अर्थात तुम्हाला हे पर्याय ऐकून असं वाटेल हे काय सगळं एकात एक गुंतलेलंच आहे, पण तरी सुद्धा प्रत्येक व्यक्तीचा त्या पर्यायाकडे बघण्याचा दृष्टिकोन ही मोठी गंमत असते आणि कदाचित त्यातच शिकणं असतं. पुढचा प्रश्न विचारते, आयुष्य कसं असतं? परिकथा, गूढकथा की सुखात्मिका?
परिकथा असते.
तुम्हाला एक त्याची सुंदर गोष्ट आहे. एकदा सत्य आहे ना सत्य, ते परिकथेकडे गेलं आणि म्हणालो की लोकांना मी आवडतच नाही, मी आलो की लोक तोंड फिरवतात आणि जातात. परिकथा फार चांगली होती. ती म्हणाली, असं आहे का, तुला हे दुःख आहे मला माहीतच नव्हतं, मग आजपासून माझा झगा मी तुला देते, तू माझा झगा घाल आणि त्या झग्याच्या आत राहून तू सत्य लोकांना तू तुझं काय सांगायचं ते सांग. तेव्हापासून म्हणे परिकथेत त्या झग्याच्या आड दडून सांगितलेलं सत्य आपल्याला सगळ्यांना आवडतं. अशी एक सुंदर कथा आहे.
पण वास्तवात मात्र सत्यमचा घोटाळा घात करतो. तो कोणता झगा घालून आला हेच कळत नाही. तिसरा प्रश्न तुम्हाला असा विचारते, प्रेम कसं असतं? आई, प्रश्न आहे, प्रेम कसं असतं? पर्याय आहेत आई, मूल की गुरु.
आई, मी जेवढी मुलं बघितली आहेत ना, त्यांना आई नाही आपल्याला याचं कमालीचं दुःख वाटतं मुलाला, फार दुःख असतं त्यांना. जरी आपण आता हा खूप हसत खेळत केला सगळं मुलाखत, तरी आई नसणं फार मोठी, अतिशय मोठी वंचना आहे ती मुलाची. कारण कशीही असू देत, पण ती जेव्हा मुलावर अगदी कमालीचा प्रसंग येतो की नाही, तेव्हा ती त्याला जवळ घेते. माझ्या मुलांकडे बघताना मला खूप वेळा जाणवतं. आता पूनम म्हणाली ना, तर पूनम आणि तिचे भावंड आमच्याकडे आली, तर पूनम लहान होती, 2 वर्षाची होती, तेव्हा आई तिची दुसरीकडे गेली. अजून सुद्धा मला कित्येकदा समजतं की पूनमच्या मनामध्ये ते दुःख.